अशा मोठ्या मोठ्या सुरमया आल्या ते अलिबागच्या बाजारामध्ये, आणि सुरमया आल्या आहेत, मोठ्या मोठ्या सुरमया आहेत चांगल्या, बघू शकता ताज्या ताज्या सुरमया आहेत. मग म्हणून थोडा उशिरा आलोय, उजाडा तुम्हाला व्यवस्थित दाखवता येईल छान Surmai. आणि दोनच सुरमया राहिल्या ते काका बोलताय ते शेवटी आलोय त्यासाठी थोडे दिवस दाखवता येईल. आणि तुम्हाला भरपूर मोठ्या प्रमाणात Surmai घ्यायची असेल ना तर लवकर या, मस्तपैकी या. Surmai भरपूर आली अलिबागच्या बंदरावरती. या समुद्री साप आलाय, दाखव तुम्हाला वाटतंय मला असं, ते पट्ट्या पट्ट्यांचा जो दिसतोय हा समुद्री साप आहे, पण हा मेलाय आता ऍक्च्युली. हा विषारी असतो का? विषारी असतो समुद्री साप, विषारी असतो, पण हा मेलेला आहे. आता चाललो अलिबागच्या बंदरावर आणि भरपूर पाऊस पडून गेलाय, बघू शकता रात्री भरपूर पाऊस पडलेला आहे. थोडं उशिरा निघालोय बाहेर, मागे बघा उजाडलंय कारण भरपूर गर्दी असणार आहे माहित होतं. थोडं उशिरा जाऊयात आणि थोडं व्यवस्थित शूट करूयात, उजाडू द्या असं धरून चाललो होतो मी. आणि बघू आज भरपूर बघायला भेटणार आहे मासे वगैरे, कारण थोडं उशिरा चाललोय आज. हे अलिबागचं मार्केट आता सुरू झालंय, Surmai बिरमई तर प्रचंड आहे, विशेष नाही त्याच्यामध्ये. बांगडा पण आहे भरपूर. ती गर्दी आणि गर्दीतून वाट काढून जायचंय म्हणून उशिरा आलो आज. माहिती होतं कचरा गर्दी होणार आहे, सगळी बेकार गर्दी आहे. सुरू झाला बाजार इथून. इथं किलोवर आता मासे विकायचं काम चाललंय. इथं पापलेट आहे, अशी मोठी मोठी Surmai काल आपण यांच्याकडे बघितली होती. घेतला की त्या दिवशी, आता आज घ्यायला आलोय, पर वार त्या दिवशीच घेतो फक्त, वार त्या दिवशीच घेणार.
वार असेल तर
युट्यूब चॅनलला सगळा
सगळा युट्यूब चॅनलला.
मस्त Kolambi आलेली आहे. ही पण मोठ्या साईज मध्ये चांगली Kolambi आहे बघा, संपली ऑलरेडी यांची देऊन देऊन, एवढीच राहिली आहे. सुरमया पण हे यांच्या वामच आहे ना, वाम नाहीये. अच्छा, करली कसा किलो आहे? 300 रुपये किलो. ओके, करली कर सरका कसा दिला?
500, Kolambi 300,
अजून अजून बाकी
Surmai 500.
ओके, मोठी Surmai ना?
हा, मोठी Surmai.
हा, अजून सांगा रेट बाकीचे.
अजून बोंबील 200 रुपये किलो.
ओके ओके, मावरा स्वस्त झालाय. पापलेट बघू शकता, मोठी मोठी पापलेट आहे, चांगली मोठी मोठी पापलेट, ताजी पापलेट काढली ते इथं मावशीनी.
अब यांगे वा जिवंत फ्रेश.
आणि इथं मोठी पण पापलेट पाहिजे, मोठी पापलेट पण आहे. हा, मोठी पापलेट आहे इथं
मोठी घे 1500 रुपये किलो.
1500 रुपये. ओके,
व्हिडिओ मध्ये लोक यायला
मावशीने मोठी पापलेट पाहिजे.
नाव पण घे, गंगाताई.
ओके, गंगाताईचा हा स्टॉल आहे आणि यांच्याकडे मोठी मोठी मासळी आली चांगली.
हा, गंगाताईचा.
मार्केट प्रचंड भरलं आणि प्रत्येक गोष्ट तुम्हाला एक्सप्लोअर करून दाखवणार आहे. फक्त तुमची साथ पाहिजे, लाईक करा आणि सबस्क्राईब करा, तुमचा सपोर्ट पाहिजे फक्त यासाठी. जबरदस्त मोठा हलवा आहे इथे, बघताय, वा मस्त. काल मुशी बघितली होती आपण, तशीच मुशी आहे आज पण आलेली आहे बाजारामध्ये. मोठी मुशी आहे इथे. Kolambi बघू शकता, अरे बापरे कसली जबरदस्त Kolambi आहे.
मोठी मोठी Kolambi आहे चांगली, बघू शकता. म्हणजे साईज जर दाखवली ना, माझ्या हाता एवढी साईज आहे, दाखवतो डिटेलिंग मध्ये. ही माझा हात एवढ्या मोठी कोळंबीचा पीस आहे हा, एवढी मोठी Kolambi आहे, खास मोठी मोठी Kolambi आली अलिबागच्या बाजारात. सुरमया चालू झाले तिथे आता. आता हे किलोवर मिळणार तुम्हाला. बोली झालेली आहे, आता याचं औक्षण झालेलं आहे. हे मोठे मोठे मासे पण असे आहेत, छान छान सगळं. मीडियम साईजची Kolambi आहे, मीडियम साईजची Surmai. ताम मासा आहे इथे, ताम मासाची बोली चालू आहे इथे. तर हे बोलीनेच घेतलेले असतात मासे. हे मोठे मोठे मासे आहेत, छान मस्तपैकी टोपल्या भरलेल्या आहेत यांच्या. सुरमया बघा, केवढा खर्च आहे सुरमयांचा.
Surmai सस्ती, 250 ला किलो.
250ला किलो.
250 ला किलो सस्ती.
ओके. आणि किती किलोची असेल एक, काय अंदाजे?
1 किलोची.
1 किलोची एक Surmai आहे.
किलो घेतली तर 200 ला देणार.
30 किलो घेतला 200ला.
200 ला देणार.
ओके, जेवढे जास्त घेईल तेवढं स्वस्त आहे. ओके, आपण बाकीचा बाजार कव्हर करूयात. Surmai भरपूर आली आहे बाजारामध्ये. चला, मासे तर चालूच आहे मोठे मोठे. ओके, ताड मासा आहे आपला फेवरेट, आपण कायमच दाखवतो, सपोर्ट करतो, खूप चांगला असतो चवीला. मोठी मोठी Kolambi आहे.
चला सोड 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 800, सोड 800, चला सोड सोड 800, सोड 800.
250, 300, 350.
250, 300, 350.
आणि ही मोठी वाली किती किलोची असेल?
हे आता होईल 3-4 किलो पर्यंत होईल.
4 किलो पर्यंत जाणार आहे मोठी. ओके, माकल्या कशा आहेत, कशी टोपली? माकल्याची टोपली ही 800 रुपयाला एक आहे. ओके ओके, बार्गेनिंग करून होईल कमी. हा ओके, सगळ्या 1200 देणार तुम्ही. हा एवढा बांगडा सगळा 800 रुपये का? ओके, बघा प्रॉपर होलसेल भाव चाललाय. एवढा डोली भरून बांगडा दिसतोय, सगळं 800 रुपयाला आहे एवढा मोठा सगळा बांगडा. आणि ताजा बांगडा आहे सगळा. जो रेग्युलर आपला साधा छोटा बांगडा आहे तो पण आहे. मोठे साईज आहे चांगली, हाता एवढी साईज आहे. दाखवतो तुम्हाला साईज बघा. आणि फ्रेश एकदम ताजा बांगडा आहे मस्तपैकी. पाणी इथपर्यंत आलंय, काल पण इथपर्यंत पाणी होतं. भरती मोठी चालू आहे सध्या. बोटी चालल्यात आता. हे बघा बोटी, ही छोटी बोट मागं लावून घेऊन जातात हे. आता भरती आहे, पण ओटी आली तर छोट्या बोटीमधून मासे बाहेर आणले जातात. हे ही छोटी बोट पण आता हे घेऊन चाललेत. हे निघाले आता परत मासेमारी करायला समुद्रामध्ये. टोपल्या टोपल्या भरून आता हे घेऊन जाणार अलिबागच्या आजूबाजूच्या गावांमध्ये. हा Shivkirti Vlog, mobile काढा, देता येईल लगेच टाकून. आहे काय मोबाईल? युट्यूब आपले फॅन भरपूर वाढतायत हे, कारण बायकांना कळलं आपण रोजचे व्हिडिओ बनवतो ना, तर हे आता सबस्क्राईब करून घेतात आपल्याकडून.
आपण बघितलं होतं हे सगळ्या बोटी लाईनीने थांबल्यात आणि आता ह्याच्यावरची मासे काढण्याची प्रक्रिया चालू आहे. आज बाजार शेवटपर्यंत भरलाय. ही संपूर्ण लाईन बघता, ही कोळंबीची लाईन बघतो आपण. आज बाजार शेवटपर्यंत भरलाय कारण भरपूर गर्दी झाली आहे. मोठीवाली Kolambi खूप आली आहे अलिबागच्या बाजारात. अजून मला दिसली मोठीवाली Kolambi, माझ्या हाता एवढी साईज आहे. मस्तपैकी मस्तपैकी Kolambi आली ते, मोठी मोठी Kolambi आली ते. इथं आता निवडण्याची कामं चालू आहेत, कारण छोट्या छोट्या बोटींमधून फक्त अशा भरून येतात. इथं वेगळे करतात. ही डोली आहे, ती विकत घेतात आणि मग असे मासे वेगवेगळे करणार, सगळं ओतून असं काम चालतं. कारण दाखवायचं म्हणजे तर वेळ भरपूर जातो ह्या गोष्टी. आता ही पाकडण्याची काम चालू आहे मांदेली, ही दाखवली आपण प्रोसेस, पण उजेडा दाखवतोय. आणि मोठी मांदेली, त्या दिवशी थोडी छोटी मांदेली होती, मोठी मांदेली चांगली. वा, मस्त मांदेली आहे, चमचमणारी मांदेली आहे, ताजी आहे एकदम अशी. जास्त मासे घ्यायचं तर सकाळी लवकर या, नाही थोडं उजाडल्यानंतर या, म्हणजे तुम्हाला मार्केट बघायला मिळेल. पहाटे जर आला तर खूप गर्दी असते जास्त करून. Kolambi कशी लाल फडफडीत Kolambi आहे मस्त वाली. अशी Kolambi घ्यायची रश्श्यासाठी, छान वाटते Kolambi रश्श्याला. आता ह्या सगळ्या बोटी रिकाम्या झाल्या, ते त्यांच्यावरचे मासे सगळे झाले ते खाली करून. आता हे जातील परत आतमध्ये. वाटेवर ही कशी मांदेली?
ही वाट्यावर नाही, मी असा आम्ही डाल घेतलेला आहे.
हा हा,
हे 200 रुपयाची जाली घेतली.
अच्छा,
त्याच्यातून आता छोटं छोटं काढतोय, मोठं मोठं काढतोय आणि छोटं छोटं टाकून देतोय.
हा. त्याच्यात कोणते कोणते मासे त्याच्यामध्ये?
त्यांच्यामध्ये मांदेली आहे, Kolambi आहे, बोंबील छोटं छोटं आहे, ते चांगलं चांगलं काढतोय, बाकीचं टाकून देतोय.
परवडतं ना असं घेऊन निवडत बसायला सगळं?
हा, परवडतंय, पण रिक्षा भाडं जास्ती होतंय ना आमचं, त्यामुळं नाही तर असं परवडतंय मच्छी आम्हाला.
परवडतं ना? हा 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 हा. आणि आता हे कुठं विकायला जाणार तुम्ही सगळं?
पण ते आता आम्ही पेजारला ऐकायला जाऊ. पेजार आम्ही रेवसवरून आलेलो आहे, बोडणीवरून, आणि आता आम्ही पेजारला ऐकायला जाऊ.
सगळे? हा हा हा.
टेम्पो आहे काय बघा आपल्याला जावाला, नाही तर मी रिक्षा करेन.
इथं मासे ते स्टोअर करणार आणि आता ट्रान्सपोर्ट होणार सगळे. तर मीडियम साईजची Kolambi ही, पांढरी Kolambi ही छान मस्त वाली. इथे बांगडा चांगला स्टोअर केलेला दिसतोय. इथं बांगडा स्टोअर केलाय, हा ट्रान्सपोर्ट होणार.
ह्याला काय नाही म्हणतो, 250 रुपयाला किलो, ही 100 ला.
नाव काय म्हटलं त्याचं?
ही चायनी कोलंबी
ताईनी Kolambi.
आणि ही चैती मीडियम बोलते त्याला.
आणि ह्याचं नाव काय?
चैती, चैती चैती कोलंबी मीडियम बोलतात त्याला.
चैती. हा, चैती Kolambi. ओके, नवीन नवीन कळालं आज जरा माहिती. इथे पण Kolambi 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 कोळंबीच भरपूर आहे. हा, सगळ्या प्रकारच्या कोळंब्या आहेत. मासे पण भरपूर आहे. पाहिजे तेवढे या मासे घ्यायला. मासे भरपूर मोठ्या प्रमाणात आले ते. आज मार्केटच दाखवायचं म्हणून थोडं उजाडायला आलोय.
फक्त मार्केट दाखवणार आहे आज जास्त, कारण दररोज अंधार तितकं मार्केट दाखवणं होत नाही. पापलेट किलोवर चालली तिथं, किलोवरची पापलेट आहे सगळी चांगली. बोंबील पण किलोवर आहे सगळी. हलवा मासा पण मोठ्या प्रमाणावर आलेला आहे, छान मस्त पैकी. मावशी हलवा कसा दिला? हलवा कसा देणार आहे? हा कसे सगळ्याचे पण सांगा आणि एकाचे पण सांगा. अरे बापरे, एक 500ला, सगळ्याचे 2000. चांगलं आहे, भरपूर साईज आहे, किलोभर आहे, 1 किलो एवढा असेल, आरामशीर असेल 1 किलो. 500 रुपये किलो तर होलसेलच भाव झाला हा. एवढा स्वस्त नसतो हलवा, हा हलवा स्वस्त आहे तसा. इकडे छोटे पण पीसेस आहे हलव्याचे, छोट्या साईजचं पण इकडे चांगला मस्तपैकी हलवा आहे. आणि इकडे पापलेट आहे छोटे छोटे, भरून करा किंवा कालवण करा, चांगले लागतात. आणि थोडीशी कवळी लागतात, कवळी पापलेट पण फ्राय करून छान लागतात. रावस कसे दिले सांगा? सगळे सांगा, सगळे कितीला? थांब राहू द्या, जास्त सांगता हो तुम्ही. थांबा थांबा बघतो मी, आताच आलोय, जरा बघू द्या मार्केट. रावस वगैरे पाहिजे असेल सकाळी मस्तपैकी बोली लागते, भरपूर मोठ्या प्रमाणात घ्यायची असेल तर. ओके, कसा दिला रावस एक तो? अरे बापरे, आपण महाग सांगतो लई,
नाही जास्त होतो, 2000 आहे.
कमी करून होईल बार्गेनिंग, अजून अजून स्वस्त होईल. नॉर्मल भाव आहे, बोलायचं आपण, बोलायचं आपलं कमी करून पाहिजे ना तर बोलायचं. इथे Surmai कापण्याचं काम चालू आहे. हे गाबोळी पण आहे का याच्यामध्ये? हो, त्यांना सांगायचं मोठे पीस पाडा, मग ते झाले मोठे पण पाडतात. तिरपी कापायची असेल तिरपी पण अशी कापून देतात. दाखवते फक्त मोठे पीस असे छान ते मोठे पीस काढून देतात ते. मागे बघा संपूर्ण अलिबागचा बाजार. आता गर्दी कमी झाली दिसेल तुम्हाला. आता ऑलरेडी 7 वाजले ते, भरपूर गर्दी होती पहाटे, तर भरपूर गर्दी होती जेव्हा आलो तेव्हा सुद्धा, तेव्हा उजेडायला लागलं होतं नुकतंच. पण तुम्हाला आज जरा माशांचे भाव दाखवायचे होते, काय भाव कसे आहेत. अंधारात रोज काय एवढं दिसत नाही खास असं, पण आज जरा दाखवूयात म्हटलं, थोडं दिवसा जाऊयात. आणि रविवारची किती गर्दी असणार आहे हे तर माहिती आहे, खूप गर्दी असणार आहे. पाऊस पडला, प्रचंड पाऊस पडला रात्री सांगितल्याप्रमाणे, आज पण पाऊस आहे आणि संपूर्ण ढगाळ वातावरण आहे आज. त्यामुळे 2 दिवस थांबा, पुढचा आठवड्यात पण पाऊस दाखवत आहे. मी गुगल वेदर बघतोय आणि त्यानुसार तुम्हाला थोडं सांगतोय, त्यामुळं थोडंसं थांबा, एक पुढचा आठवडा पण थांबा. मासे काही अजून येतच राहणार आहे, आत्ता तर हंगाम चालू झालाय, त्यामुळं मासे भरपूर आहे. एक आठवडा थांबा, एक आठवड्यानंतर बिनधास्त या आणि भरपूर माशांचा आनंद घ्या. चला बाकीचा बाजार कव्हर करूयात. पापलेट पण बघा, मोठी मोठी पापलेट आलेले आहे. माझा एवढा हात आहे, हाता एवढा पापलेट आहे. एक मिनिट दाखवता, मोठा एवढा हात बघा, एवढा मोठा हात आहे, हाता एवढा पापलेट आहे. मोठी मोठी पापलेट आली ते आणि ताजी ताजी पापलेट आहे. बघा चकाकी अजून गेलेली नाहीये, ताजी ताजी पापलेट आहे मस्तपैकी. या अलिबागच्या बाजारात तुम्हाला बार्गेनिंग करून थोडं कमी करून मिळेल. मोठी Surmai, छोटी Surmai आणि छोट्या Surmai पण मिळतात. आता तुम्ही छोटे जण कमी लोक असेल तर 3-4 जण पण जरी आला असं ना, अशी छोटा वाटा घ्यायचा आणि तुम्हाला एकदम परवडून जाईल. 2 टायमाचं पण तुम्हाला भाजी होऊन जाईल. घोळ मासा आहे का? अच्छा, घोळ मासाचे असे तुकडे करून मिळतात, असे वाटे लावतात. आणि इथे कापलेला पण आहे घोळ मासा, खूप फेमस आहे, चवदार असतो घोळ मासा. मगाशी काकांची Surmai बघत होतो आपण, जी कटिंग करत होतो Surmai होतो, ही कटिंग करून झालेली आहे. आणि आता बघा एवढे मोठे मोठे पीसेस झाले ते. वा काय पीसेस झाले ते, कापायला भरपूर वेळ गेला पण पीसेस पण तितके भारी झाले ते. आणि इकडे बघा गोळ मासा बघा, एवढा मोठा असतो गोळ मासा, त्याचे कटिंग करून असे लावतात. टेस्टी आहे. भेटला तुम्हाला कुठे खाण्यासाठी अवेलेबल जातं नक्की घ्या. ओके, महाग आहे थोडा पण चव तेवढंच भारी असते. इथे पण गोळ मासा आहे. कितीला हा वाटा गोळचा? हा वाटा
ही 300ला तुकडी, ही 100ला तुकडी.
ओके 100ला आहे हा वाटा. ही 600 रुपये किलो आहेत पापलेट. किलो मध्ये भरपूर पीस बसतात. ओके, एवढी किलो मध्ये 600 रुपये किलो आहे मावशींकडे पापलेट.
एवढी पाठी पण 600 रुपये.
<laughs> बघा ही किती किलो बसली, पाटीवरून जी होती ती जवळपास 5 किलो बसली, 5 किलो बसली पाटी भरून. मग पापलेटा चांगली चांगली बसली पापलेट ती. हा भाऊ रोज दिसतो, टोपली घेऊन जातो डोक्यावरून. भाऊ नाव काय तुझं? हा सुनील नाव आहे ना. रोज दिसतो मला, व्लॉग मध्ये पण दिसत असणार आहे. चला इथे एक जिवंत मासा आहे, इथे बघू शकता अजून श्वास घेतोय. हा बघा श्वास घेतोय, अजून जिवंत मासा आहे, फडफडतोय. हा बघा अजून ही हलती आहे Kolambi, अशी जिवंत Kolambi असती. आणि इथं छोटे बोटवाल्यांकडे मासे घेतले ना तुम्ही तर तुम्हाला जास्त जिवंत मासे मिळतील. अजून एक जिवंत Kolambi दाखवतोय, केवढी जिवंत मासे आहेत सगळे हे. हे तुम्हाला दिवस दाखवावे म्हणूनच आज जरा दिवसा येण्याचा प्लॅन केलाय. हे समुद्री साप आलाय, दाखवावं तुम्हाला वाटतंय मला असं. हे पट्ट्या पट्ट्यांचा जो दिसतोय हा समुद्री साप आहे, पण हा मेलाय आता ऍक्च्युली. हा मेलेला साप आहे, समुद्री साप आहे, ह्याच्या आतमध्ये आहे. हा विषारी असतो का? विषारी असतो समुद्री साप, विषारी असतो, पण हा मेलेला आहे. तिरकी तिरकी Surmai अशी कापली जाते. ही तिरकी Surmai आहे मस्तपैकी. ही तिरकी कापली का Surmai आज? ओके, अच्छा हे 3 Surmai आहेत का? तिरकी कापले एवढा मोठा पीस निघतो. अर्धा किलो बघतोय आपण किती होतात. 200.
400 करेक्ट, 500. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 7 पापलेट झाले ते. हे अर्धा किलो घेतली ते मी, 7 पापलेट झाली ते अर्धा किलो मध्ये मस्तपैकी. आपण 200 रुपयाची घेतली अर्धा किलो. द्या मावशी, द्या ही मला 1 किलो. हा, ही 1 किलो करा, बर्फ काढून द्या फक्त.
बर्फ नाही त्याला, 1 किलो घेणार तर बर्फ कशाला द्यायचा?
हा, भरपूर आहे 1 किलो मध्ये. 1 किलो घेतोय आपण मस्तपैकी, पाणी थळून घेते. हे 1 किलो आपली, भरपूर पीस आले ते. छोटी घ्यायची कधी पण. मग तुम्हाला जर रस्सा करायचा असेल ना, छोटी Kolambi चांगली आहे रश्श्याला. बघू शकता, रश्श्याला अशी छोटी Kolambi चवदार देते. एवढी Kolambi आली आहे आणि भरपूर चालेल. 100 रुपयाची एवढी मोठी Kolambi आली फक्त 100 रुपयामध्ये. धरा 100 रुपयाची आपली Kolambi आली. अलिबागच्या बाजारात आपण मासे घेतले ते, Kolambi 1 किलो घेतली 100 रुपयाची आणि पापलेट घेतली अर्धा किलो. मस्त घेतली आपण, मस्त डील झालाय आपला आज. बघा, अलिबागच्या बंदरावर भरपूर मासे स्वस्त व्हायला सुरुवात झाली. भरपूर मासे या घ्या आणि भरपूर छान छान मासे खा. अलिबागच्या बंदरात थोडा पाऊस आहे, एक पुढचा एक अजून आठवडा जाऊ द्या, माझं मत आहे. गुगल वेदरमध्ये तर तेच दाखवतं, अजून पुढचा आठवडा अजून पाऊस असण्याची शक्यता आहे. थोडं थांबा, भरपूर मासे येणार आहे अजून. या, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.